नमस्कार, मी निकिता इंगोले. मी आपले सहर्ष स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण भारतीय राज्यघटना या विषयामधील महान्यायवादी तसेच राज्य महाधिवक्ता हा टॉपिक बघणार आहोत. तर हा टॉपिक आपण तुलनात्मक पद्धतीने बघणार आहोत. तर इकडे बघू शकता, महान्यायवादी अन राज्य महाधिवक्ता यांची आज आपण तुलना करणार आहोत. तर महान्यायवादी भाग पाचमधील प्रकरण एक कार्यकारी मंडळ यामध्ये महान्यायवादीची तरतूद करण्यात आलेली आहे. तसेच राज्य महाधिवक्ता याची तरतूद भाग सहामधील प्रकरण दोन कार्यकारी मंडळ यामध्ये राज्य महाधिवक्ता यांची तरतूद करण्यात आलेली आहे. तर महान्यायवादी यांचं कलम शहात्तर आहे. तर भाग पाच, संविधानातील भाग पाच कलम शहात्तरमध्ये महान्यायवादी यांच्या पदाची तरतूद करण्यात आलेली आहे. तसेच राज्य महाधिवक्ता यांची तरतूद भाग सहामधील कलम एकशे पासष्ट वन सिक्स्टी फाईव्ह कलम एकशे पासष्टमध्ये राज्य महाधिवक्ता यांची तरतूद करण्यात आलेली आहे. तर महान्यायवादी यांना देशातील सर्वोच्च विधी अधिकारी असे म्हटले जाते. तसेच राज्य महाधिवक्त्यांना राज्यातील सर्वोच्च विधी अधिकारी म्हटले जाते. आता महान्यायवादीची नेमणूक राष्ट्रपती करतात, तसेच राज्य महाधिवक्त्याची नेमणूक राज्यपाल करतात. महान्यायवादी महान्यायवादी आणि सर्वोच्च न्यायालयाचा न्यायाधीश होण्याची अर्हता एक समान आहे. तसेच राज्य महाधिवक्ता आणि उच्च न्यायालयाचे न्यायाधीश होण्याची जी अर्हता आहे ती एक समान आहे. अर्हता म्हणजेच काय? पात्रता. म्हणजेच महान्यायवादीची पात्रता बरोबर सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाची पात्रता, तसेच राज्य महाधिवक्ता यांची पात्रता बरोबर उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाची पात्रता ही एक समान आहे. तर आता आपण बघू शकता जे महान्यायवादी आहेत त्यांची पात्रता. तर भारतीय नागरिक भारतीय नागरिक असावा, पाच वर्षाकरिता उच्च न्यायालयाचा न्यायाधीश किंवा दहा वर्षाकरिता उच्च न्यायालयाचा अधिवक्ता किंवा राष्ट्रपतीच्या मत मते ख्यातनाम कायदेतज्ञ असावा. हे महान्यायवादीचं आहे. महान्यायवादीची पात्रता म्हणजे भारताचा नागरिक असावा, पाच वर्षाकरिता उच्च न्यायालयाचा न्यायाधीश किंवा दहा वर्षाकरिता उच्च न्यायालयाचा अधिवक्ता किंवा राष्ट्रपतीच्या मते ख्यातनाम काय कायदेतज्ञ असावा. तसेच जे राज्य महाधिवक्ता असता राज्य महाधिवक्ता अस अस असतो त्यासाठी पात्रता आहे भारताचा नागरिक असावा, दहा वर्षा कि दहा वर्षाकरिता वकील, हे बघा, भारताचा नागरिक असावा, दहा वर्षाकरिता वकील म्हणजेच विधी क्षेत्रात पद भूषवलेलं असावं दहा वर्षाकरिता, तसेच उच्च न्यायालयामध्ये दहा वर्षे अधिवक्ता. राज्य महाधिवक्ता यांची पात्रता म्हणजेच काय, तर भारताचा नागरिक असावा, दहा वर्षाकरिता वकिली म्हणजेच विधी क्षेत्रामध्ये दहा वर्षाकरिता पद भूषवलेलं असावे, तसे उच्च न्यायालयामध्ये दहा वर्षे अधिवक्ता असावा. तर आपण महान्यायवादी यांचा कार्यकाळ बघणार आहोत. तर महान्यायवादी यांचा कार्यकाळ राष्ट्रप राष्ट्रपतीची मर्जी असेपर्यंत असतो. I M P. महान्यायवादी यांचा कार्यकाळ राष्ट्रपतीची मर्जी असेपर्यंत असतो. तसेच जे राज्य महाधिवक्ता आहेत, राज्य महाधिवक्ता यांचा कार्यकाळ राज्यपालाची मर्जी असेपर्यंत असतो. म्हणजेच आपण तुलना तुलना म्हणजे तुलनात्मक आपण अभ्यास करत आहोत. कशाचा? इकडं महान्यायवादी आणि इकडे राज्य महाधिवक्ता. तर बघा, जे महान्यायवादी आहे त्यांचा कार्यकाळ राष्ट्रपतींची मर्जी असेपर्यंत असतो. तसेच जे राज्य महाधिवक्ता असते असतात त्यांचा कार्यकाळ हा राज्यपालाची मर्जी असेपर्यंत असतो. आता पदच्युत म्हणजेच महान्यायवादी यांना पदच्युत करण्याचा अधिकार राष्ट्रपतीला असतो. म्हणजेच काय, पदावरून दूर करण्याचा अधिकार राष्ट्रपतीला असतो. तसेच राज्य महाधिवक्ता यांना पदच्युत म्हणजे पदावरून पदावरून दूर करण्याचा अधिकार राज्यपालाला असतो. आता महान्यायवादी आपला राजीनामा राष्ट्रपतीकडे देतात, तसेच जे राज्य महाधिवक्ता आहे ते आपला राजीनामा राज्यपालाकडे देतात. आता जे महान्यायवादी आहेत त्यांचं वेतन जे आहे ते राष्ट्रपती निश्चित करतात, तसेच राज्य महाधिवक्ता यांचं जे वेतन आहे ते राज्यपाल निश्चित करतात. आता बघा, महान्यायवादीला काय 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 कोणकोणते अधिकार आहे ते बघणार आहोत आपण. आता महान्यायवादींचे अधिकार, तर संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये संयुक्त बैठकीमध्ये बोलण्याचा, कामकाजात सहभागी होण्याचा पण मतदानाचा हक्क नसतो. सर्वात I am P. संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये संयुक्त बैठकीमध्ये बोलण्याचा, कामकाजात सहभागी होण्याचा पण मतदानाचा हक्क नसतो. तसेच राज्य महाधिवक्ता यांचे जे अधिकार आहेत ते पुढीलप्रमाणे. राज्य विधी राज्य विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहांमध्ये बोलण्याचा, कामकाजामध्ये सहभागी होण्याचा पण मतदानाचा अधिकार नसतो. I am P. म्हणजेच काय, राज्य महाधिवक्ता यांचं आपण अधिकार असे म्हणू शकतो की राज्य विधिमंडळाच्या दोन्ही सो सभागृहांमध्ये बोलण्याचा, कामकाजामध्ये सहभागी होण्याचा पण मतदानाचा अधिकार नसतो. तर आपण I am P असं ठेवू शकतो की या दोघांना पण मतदानाचा अधिकार नसतो. तर अशा प्रकारे आज आपण आज आपण महान्यायवादी तसेच राज्य महाधिवक्ता यांचा तुलनात्मक अभ्यास केलेला आहे. धन्यवाद.